हे हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आज मी तुम्हाला माझी फॅमिलीसोबत भेटवणार आहे आणि माझं रोजचं सकाळचं रुटीन मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही एक्सायटेड आहात ना माझ्या ब्लॉगसाठी? चला बघूयात माझी family. तर सर्वात प्रथम आपण माझी आजी बघणार आहोत, जी की माझ्या घरी नुकतीच माझी नणंद डिलिव्हरी झालेली आहे, तिच्या लहान बाळाला घेऊन बसली आहे. तर चला. बेबी
खाली असंच बरे, खाली कशाला पडते.
कोंबी या कोंबी बोलो प्रिन्सी कोंबीला. काय झालं? टाकते तू खाऊ टाकते. होय कोंबीला खा बोल ग. हा बस बस बस, भरपूर झालं. नको पिल्लू बास ना, किती टाकायचं असतं? बस झालं आता, भरपूर झालं कोंबीला. ते बघ कशा खातेत, ते बघ कशा खातेत. आपण मंदिरात दूध टाकायला चाललात काय? सासऱ्यांना आणि मिस्टरांना रानात जायचं आहे ना, त्याच्यामुळे इकडं आमची जेवण बनवायची तयारी चालू आहे.
7-8 भाकरी बसतील की.
त्यांना सकाळ सकाळ लवकर डबे बनवून द्यावे लागतात. आता हे दोघं रानात जाणार आहे, ते त्यांच्या डब्याची तयारी. इथे माझं उपीट बनवायचं चालू आहे.
तिला बिस्किट विचार नाही तर मग ती तसली खीरच देऊ करून.
हा आळीवची खीर बनवू.
हा चहा नाही दिला अजून तिला, हे दिलं.
चला नाश्ता तर बनवून झाला. आता इथे मी खमंग उपीट बनवलेला आहे. आता मी सर्वांसाठी नाश्ता देणार. काय माहिती भरते डबे.
चल प्रिन्सी, दूध प्यायला चल आता. हा, दूध प्यायचं, मामा नाश्ता करते हा. हा पिल्लू, तू पण करते नाश्ता मामासोबत?
बघ, आंबाने खाऊ खाल्ला, कोंबीने पण खाल्ला, पिंशीने खाल्लाय खाऊ?
नाही खाल्ला. आता प्रिन्सी दूध पिणार आहे. हे बघा, हे मामांचं आहे, मामांना दे. हाय पिल्लू, तुला दूध आणू का प्यायला? दूध पिते? खाली बसा म्हणते. बाय पप्पा. हे लागतंय का बघा.
त्याला शोधतोय मी काय.
आणि प्रिन्सी किती वेळ झालं तोंडात घालून बसले त्याला. हे डब्बा घ्या, विसराल. बाय पप्पा. बाय बोला ना प्रिन्सीला.
बाय प्रिन्सी.
हे बघा.
पिशवी दे की एक.
पिशवी कशाला आता?
ती बाटली हे कसे न्यायचं?
ते तिकीट टाकतात ना बाटल्या, आणि ही पिशवी दिली एकच. तसली मोठी बाजारची पिशवी देऊ का? Bye bye. रानात चालले पिलू पप्पा. आप्पा रानात चालले. बाय बोल.
गायला पाणी लावी जावा टाइम टाइम.
हो हो हो. बावाय, तू काय खाते ते? छी आहे बावाय वय. ए बावा, चला आता दूध बिस्किट खायचा हा तू. हा पिल्लू, आप्पा आता रानात गेले, तू दूध बिस्किट खायचं. चल पटकन, मामाला नाव सांगेन नाही तर. हाय गाईज, तुम्हाला कशी वाटली माझी family मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.